जिल्हा न्यायालय भरती 2023. जिल्हा न्यायालय भरतीचा विषय काढला की आता उमेदवार एकच प्रश्न विचारताय, तो म्हणजे की सुधारित उत्तर तालिका कधी लागणार आहे, म्हणजे तुमची जी फायनल आन्सर की आहे ती कधी लागणार आहे. या संदर्भातच विद्यार्थी वारंवार प्रश्न विचारताना दिसतात, कारण की साहजिकच आहे मित्र, एक महिना झालेला आहे फर्स्ट रिस्पॉन्स शीट लागून, अजून तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट जी आहे ती लागलेली नाही. इव्हन त्या संदर्भात कोणतीही ऑफिशियल अपडेटसुद्धा नाही की कोणती डेट त्यांनी सांगितलेली नाही की या तारखेपर्यंत आम्ही लावणार आहोत. त्यामुळेच विद्यार्थी जे आहेत ते उदासीन झालेले आहेत. सध्या फक्त तुमची सेकंड आन्सर कीच लागली नाही, यानंतर तुमची गुणयादी लागणार आहे, त्यानंतर मेरिट लिस्ट लागेल. मेरिट लिस्टमधून जे चाचणीसाठी उमेदवार पात्र ठरतील, मग जर तुम्ही शिपाई या पदासाठी अर्ज केलेला असेल तर तुम्ही स्वच्छता आणि चापल्यता चाचणीसाठी पात्र ठरणार आहात. त्यानंतर तुम्ही जर कनिष्ठ लिपिक या पदासाठी अर्ज केलेला असेल तर तुम्ही टंकलेखन म्हणजे टायपिंग टेस्टसाठी पात्र ठरणार आहात. त्यानंतर म्हणजे बऱ्याच स्टेप्स ज्या आहेत तुमच्या त्या बाकी आहेत, म्हणजे स्किल टेस्ट बाकी आहे, इंटरव्ह्यू बाकी आहे आणि तुमची मेरिट लिस्ट अजून लागलेली नाही. त्यानंतर तुमची तात्पुरती निवड यादी लागेल, त्यामधून काही उमेदवारांचं सिलेक्शन केलं जाईल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन नंतर, आणि सर्वात शेवटी लागणार आहे तुमची अंतिम रिझल्ट. म्हणजे पहा मित्रांनो, first response sheet, second response sheet, त्यानंतर गुणयादी, मेरिट लिस्ट, त्यामधून चाचणीसाठी पात्र ठरतील उमेदवार म्हणून नंतर होईल तुमची चाचणी, चाचणीनंतर तुमचा होईल इंटरव्ह्यू, इंटरव्ह्यू झाल्यानंतर तुमची लागणार आहे तात्पुरती निवड यादी, त्यानंतर होणार आहे तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि सर्वात अंतिमरित्या लागणार आहे तुमची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी. तर पहा हे सर्व टप्पे आहेत आणि आता सध्या जी आपली भरती प्रक्रिया अडकलेली आहे ती म्हणजे सेकंड आन्सर कीवरच. सेकंड आन्सर कीचाच अजून अत्ता पत्ता काहीच नाही, त्यामुळे विद्यार्थी जे आहेत ते उदासीन झालेले आहेतच. आणि पहा आपण जर सेकंड रिस्पॉन्स शीटबाबत त्यांनी जी आपल्याकडे वेबसाईट दिलेली आहे, म्हणजे जी ऑफिशियल वेबसाईट आहे ज्यावर आपण अर्ज केलेला होता TCSची, त्यावर जर आपण गेलो आणि पहा मित्रांनो, जर तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवर आले, या ठिकाणी तुम्हाला नंबर दिसतोय, या नंबरवर जर आपण कॉल केला तर ते आपल्याला सांगताय की ऑफिशियल अपडेट जी आहे ती आमच्याकडे कुठलीही नाही किंवा सेकंड रिस्पॉन्स शीट संदर्भात कोणतीही जी आहे ती ऑफिशियल अपडेट तुम्हाला कुठं पाहायला मिळणार आहे ती म्हणजे न्यायालयाच्या ऑफिशियल वेबसाईटवर, म्हणजे मुंबई उच्च न्यायालयाची जी वेबसाईट आहे त्यावरच तुम्हाला ऑफिशियल अपडेट पाहायला मिळणार आहे. त्यामुळे हेल्प डेस्कचा एवढा आपल्याला जो आहे तो बेनिफिट इथे मिळत नाही. त्यांनी सांगितलं होतं की टेक्निकल इश्यू जर आपल्याला काही आले, फॉर्म भरताना अडचणी आली तर हा नंबर दिलेला होता, या नंबर आपण वारंवार कॉल केला आहे, त्यांच्याशी संपर्क साधला आहे. एकतर ते बोलतात हिंदीमध्ये, आता नेमकं आपण न्यायालयाची भरती जी दिलेली आहे त्यामध्ये आपल्याला जी माध्यम होतं ते मराठीसुद्धा होतं, त्यामुळे इथे जी हेल्पलाईन नंबर पाहिजे होता तो मराठी आवश्यक होता, पण काही हरकत नाही, त्यांनी हिंदीचा नंबर या ठिकाणी दिला आहे. हिंदीमध्ये आपल्याशी हेल्प डेस्कवर जे आहे ते बोललं जातं, त्यांच्याशी आपण जर संवाद केला तर ते आपल्याला म्हणताय की तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवरच संपर्क साधा. यानंतर पहा जर आणि पहा मित्रांनो, जर बॉम्बे उच्च न्यायालयाच्या आपण ऑफिशियल वेबसाईटवर आलो तर इथे आपल्याला कोणतीही सूचना जी आहे ती दिसत नाही आहे. यानंतर तुम्ही जर रिक्रुटमेंटमध्ये एंटर केलं, रिक्रुटमेंट टॅब यांनी अवेलेबल करून दिलेला आहे.
तर पहा मित्रांनो, आपल्या भरती संदर्भात अजून कोणतीही अपडेट जी आहे ती आलेली नाही. बाकीच्या भरती संदर्भात इथं सुरू आहे. आपल्या अगोदर म्हणजे जी जिल्हा न्यायालयाची भरती आहे त्या अगोदर जी भरती आली होती त्या संदर्भातही नोटिफिकेशन आलेलं आहे, पण जिल्हा न्यायालयाच्या भरती संदर्भात आणखी कोणतीही अपडेट या वेबसाईटवर प्रसिद्ध झालेली नाही. ही या वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, यावर येऊन तुम्ही व्हिजिट करू शकता. तर पहा मित्रांनो, जर आपण TCSचा आणि ॲन्सर कीचा प्रवास जर पाहिला तर आपल्याला असं दिसतंय की TCS answer कीला म्हणजे सेकंड रिस्पॉन्स शीट आणि त्यानंतर TCSची प्रक्रिया जी आहे ती लांब लचक आहे. कारण की पहा, इथे नगर परिषदचा जर आपण विचार केला तर नगर परिषदमध्ये अगोदर फर्स्ट रिस्पॉन्स शीट लागली होती, त्यानंतर सेकंड रिस्पॉन्स शीट लागली होती आणि त्यानंतर थर्ड रिस्पॉन्स शीट लागल्या होत्या. म्हणजे नगर परिषदच्या भरतीमध्ये TCSने 3-3 ॲन्सर की लावलेली होती, कारण की त्यामध्ये बऱ्याच चुका होत्या आणि जवळपास 30 प्रश्न जे आहेत ते रद्द करण्यात आले होते. म्हणजे 60 गुण उमेदवारांना जसेच्या तसे देण्यात आलेले होते. म्हणजे पहा मित्रांनो, रद्द झालेल्या प्रश्नांची संख्या ही जास्त प्रमाणात आहे. जिल्हा न्यायालयामध्ये भरतीमध्ये हा अगोदरच प्रश्नांची संख्या जी आहे ती कमी आहे. जर तुम्ही लिपिकचा विचार केला तर 40 प्रश्न आहे आणि जर शिपाईचा विचार केला तर 30 प्रश्न आहे आणि यामध्येही जर काही प्रश्न रद्द झाले तर तुम्हाला बोनस गुण त्या ठिकाणी दिल्या जातात. नंतर पहा मित्रांनो, तलाठी भरतीचा जर आपण विचार केला तर तलाठी भरतीमध्ये सेकंड रिस्पॉन्स शीट लागली होती, म्हणजे सुधारित ॲन्सर की लागली होती, पण मुलांनी काय केलं, न्यायालयात गेस्ट लागलेली आहे, त्यांनी जी फायनल ॲन्सर की लागली होती त्यामध्ये अजून चुका आहेत आणि न्यायालयाने काय केलं, यानंतर TCSला पुन्हा त्यांच्या ॲन्सर कीची तपासणी करायला सांगितली आणि निवड झालेले जे उमेदवार होते ते पुन्हा बाहेर आले आणि ज्यांची निवड झालेली नव्हती ते लिस्टच्या आतमध्ये गेलेले आपल्याला दिसतात. म्हणून ॲन्सर कीचा जो प्रवास आहे TCSचा तो आपल्याला या ठिकाणी योग्य दिसत नाहीये. आरोग्य विभाग भरतीमध्येही तसंच झालं होतं. फर्स्ट ॲन्सर की लागली होती, सेकंड ॲन्सर की लागली होती आणि सेकंड ॲन्सर की नंतर सरळ गुणवत्ता यादी लावण्यात आली आणि उमेदवारांचं सिलेक्शन करण्यात आलं. काही उमेदवारांचा आक्षेप असा होता की सेकंड ॲन्सर कीमध्येही बऱ्याच चुका होत्या, त्या दुरुस्त करण्यात आलेल्या नाही. तर पहा मित्रांनो, एकंदरीतच TCS आणि ॲन्सर कीचा प्रवास असा आहे. त्यामुळेच न्यायालयाची ॲन्सर की आपली लेट झाली तरी चालणार आहे, पण त्यामध्ये कोणतीही चूक नसावी अशी अपेक्षा आहे. आणि दुसरं म्हणजे नॉर्मलायझेशन हे व्यवस्थित पद्धतीने व्हायला हवं. जर 10 आणि 12 आणि 15 मार्काचं जर नॉर्मलायझेशन झालं तर आपल्याला असंही दिसू शकते की काही उमेदवार 30पेक्षा जास्तही गुण लेखी परीक्षेत घेताना दिसू शकतात. म्हणून ॲन्सर कीला थोडासा वेळ लागला तरी चालणार आहे. अजून आतापर्यंत यायला हवी होती, किमान एक आठवड्यात आपली ॲन्सर की यायला हवी आणि ॲन्सर की आल्यानंतर त्यामध्ये कोणतीही चूक नसावी. त्यात काही अपडेट आली तर त्याबाबत आपण आपल्या ग्रुपमध्ये अपडेट तुम्हाला देऊच. तर या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.